लोकसभेच्या पाचव्या टप्प्यासाठी पालघरमध्ये बहुजन विकास आघाडीचा जोरदार प्रचार सुरू आहे आणि बहुजन विकास आघाडीच्या या प्रचारामध्ये जोरदार प्रतिसादही नागरिकांचा बघायला मिळतोय. याच संदर्भात बातचीत केली आमचे प्रतिनिधी जयराज राजिवडे यांनी, पाहुयात.
दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीचा बहुजन विकास आघाडीचा जो प्रचार आहे तो शिगेला पोहोचलेला आहे. गल्लीबोळात जाऊन अ, कार्यकर्ते प्रचार करत आहेत. अ, वस वसई विरार आणि अ, नालासोपारा ब- बघितलं तर पश्चिम पट्ट्यातील जे कॅथलिक समाज आणि कोळी समाज आहे तो सुद्धा पाठिंबा बहुजन विकास आघाडीला देत आहे. आपल्यासोबत इथले काही स्थानिक कार्यकर्ते व इथले समाजाचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना विचारूया. सर, काय सांगाल एकूणच कशा प्रकारे प्र- प्रचार सुरू आहे आणि अ, महत्वाचं बघायला गेलं तर कॅथलिक समाज आणि कोळी समाज हा बहुजन विकास आघाडीच्या पाठीशी उभा राहिलेला आहे पाहायला पाहायला मिळत.
अ, महत्वाची गोष्ट म्हणजे या विभागात गेल्या एकोणीसशे नव्वद पासनं आजपर्यंत बहुजन विकास आघाडीने भरपूर असा विकास केलेला आहे. एकोणीसशे एकोणीसशे नव्वद ते आजपर्यंत दोन हजार चौदा पर्यंत ह्या विभागात जो जो विकास झालेला आहे तो चोवीस पर्यंत, मग तो समुद्र किनाऱ्यावर असो किंवा स्थानिक लोकांचा असो किंवा कोळी मच्छीमार असो, ह्या सर्वांसाठी बहुजन विकास आघाडीने आजपर्यंत संपूर्ण काम केलेलं आहे. जे चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस या विभागात तुम्ही कोणालाही विचारू शकता की आपल्यासाठी काम करण्यासाठी कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते येत असतात. रोड असो, रस्ते असो, इन्फ्रास्ट्रक्चरचा विषय असो किंवा एखादा कोणत्याही इमर्जन्सी विषय असो, अशा वेळेला फक्त आणि फक्त बहुजन विकास आघाडी ह्या विभागात कार्य करत असते. त्यामुळे आमचा शंभर टक्के हक्क आहे की ह्या विभागात आपण बहुजन विकास आघाडीच्या मागे शंभर टक्के उभे राहावं.
या पश्चिम पट्ट्यात अपेक्षित अशी कुठली कामं आहेत का अ, निवडणूक जिंकल्यानंतर त्या अपे आप- अ, राहिलेल्या कामांना अ, गती देण्याचा?
ह्या पश्चिम विभागात तसं जर बघितलं तर मच्छीमाराचे थोडे प्रश्न आहेत. मच्छीमार समाजाला आज बऱ्यापैकी त्रास होत आहे. त्या मच्छीमार समाजासाठी आपल्याला जे जे काही करता येणार आहेत, त्या व्यतिरिक्त ह्या ग्रामीण भागात पाण्याचा मोठा प्रश्न आहे आणि त्या पाण्यासाठी आपण वसई विरार शहर महानगरपालिकेमार्फत तसेच आमचे तिन्ही आमदार माननीय लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, युवा आमदार सतीश ठाकूर, आमदार राजेश पाटील, आजचे जे सध्याचे आपले ब-, लोकसभेचे उमेदवार आहेत, ह्यांनी जोरदार असा सहकार्य करून वेगवेगळ्या माध्यमातून ह्या विभागासाठी फंड आणलेला आहे आणि आपण या विभागात पाण्याचं इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण केलेलं आहे. परंतु पुढचे जे काही पाण्या बा-, बा-, पाण्याच्या बाबतीत कामं पूर्ण करायचे आहेत त्यासाठी जो मोठा फंड लागणार आहे त्या फंडासाठी आम्हाला आमच्या हक्काचा खासदार हवा आहे, जेणेकरून सेंटरमधनं ह्या पाण्यासाठी जो मोठा फंड आहे, म्हणजे आज जवळजवळ ह्या भागात इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण करण्यासाठी पाचशे कोटी रुपयाचं वसई विरार शहर महानगरपालिकेतनं एक टेंडर फोट झालेला आहे आणि त्या टेंडरसाठी जवळजवळ साठ ते सत्तर टक्के अमाऊंट ही सेंटरमधनं येणार आहे, वीस टक्के स्टेटमधनं आणि दहा टक्के वसई विरार शहर महानगरपालिका भरणार आहे. तर अशासाठी आम्हाला आमचा खासदार हवा आहे, जेणेकरून या विभागात जी इन्फ्रास्ट्रक्चर, पाणी,
सर, गेली कित्येक वर्ष अर्नाळा किल्ल्याला जोडणारा जो पूल आहे तो अद्यापही रखडलेला आहे, त्याला काही गती मिळणार मिळण्याची शक्यता?
अर्नाळा पुलाला शंभर टक्के गती मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त आपण मुंबई टू कॉस्टल रोड या अर्नाळापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत आहोत. आपले तिन्ही आमदाराच्या प्रयत्नाने वसई आपलं नायगाव तर भाईंदर जो आपला पूल आहे त्या जवळजवळ आठशे सत्याऐंशी कोटीचं ते टेंडर फ्लोट झालेलं होतं, परंतु बीजेपी सरकारमार्फत ते पूर्ण झालेलं नाही. आज ते टेंडर जवळजवळ चौदाशे कोटीपर्यंत गेलेलं आहे. तर या वसई तालुक्यातनं मुंबईला जाण्यासाठी तीस ते चाळीस मिनिटात जर तो ब्रिज झाला तर आपण पोहोचू शकतो. या उद्दिष्टाने आपण ते काम करणार आहोत. त्यानंतर भाईंदरपर्यंत जी आज रेल्वे आपले बाय मोनो सर्व्हिस आणि भाईंदरपासनं जी ह्यापर्यंत जी आपली मेट्रो आलेली आहे ती विरारपर्यंत आणण्याचा प्रयत्न चालू आहे. येत्या दोन तीन वर्षात ती जर भविष्यात विरारपर्यंत आली तर आपल्याला मुंबईला आणि सिटीपर्यंत जाण्यासाठी फास्टमध्ये आपण पोहोचू शकतो.
सर, वसई विरारमध्ये अद्यापही काही मुद्दे आहेत आणि काही प्रकल्प प्रलंबित आहेत, त्यांना काही गती मिळण्याची शक्यता आहे का?
शंभर टक्के गती मिळणार आहे आणि आमच्या तालुक्याचे नेते हितेंद्र ठाकूर हे त्याच्यासाठी प्रयत्न करत आहेत. काही ठिकाणी रस्त जागेअभावी काही कामं रखडलेली आहेत, ते देखील पूर्ण करायची करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहेत. तसंच आमच्या विभागाचे जे तलाव आहेत त्या तलावाचं संवर्धन करून सुशोभित करून सर्व लोकांना चालण्यासाठी उपयोगी असं आम्ही एक तलाव बांधलेले आहेत आमच्या विभागात. त्यासाठी आमच्या विभागातले सर्व जेवढे ख्रिस्ती लोक आहेत ह्या ख्रिस्ती लोकांनी बहु बहुजन विकास आघाडीला त्यासाठी सपोर्ट केला आहे आणि आज आम्ही गावोगाव फिरतो आहेत मत मतासाठी. ते सगळ्यांचा उद्देश तोच आहे की आम्हाला आम्हाला कामं करणारा, आम्हाला असा नेता पाहिजे की आम्हाला कामं करणारा आणि तो नेता आम्ही बहुजन विकास आघाडीमध्ये बदले, त्यामुळे आम्हाला सगळ्या ठिकाणून सपोर्ट चांगल्या प्रकारे मिळत आहे.
सर, पालिकेच्या माध्यमातून जी ट्रान्सपोर्ट सेवा आहे ती कुठे ना कुठे कमकुवत दिस दिसण्यात येत आहे, तिला सुद्धा काही नवीन पद्धतीने
ट्रान्सपोर्ट चालू आहे, फक्त जिथे तिथे आता कसं झालं आहे की स्टेशनला जाण्यासाठी जो तो स्वतःचं बाईक वापरतात किंवा दुसऱ्या एका स्वतःची पर्सनल गाडी वापरतात, त्यामुळे त्यांना जो जे पब्लिक मिळत नाही, त्यामुळे ते ट्रान्सपोर्ट काही ठिकाणी कमी असेल. बहुतेक ठिकाणी जिथे अडचणीचा ग्रामीण भाग आहे तेथेपर्यंत आमच्या गाड्या पोहोचलेल्या आहेत.
नक्कीच अशा अनेक कॅथलिक समाज जो आहे आज बहुजन विकास आघाडीच्या पाठीशी उभा आहे आणि गल्लीबोळात जाऊन सुद्धा बहुजन विकास आघाडीचा प्रचार करत आहे. जयराज राजोडे, Jai Maharashtra News, विरार.